methiche thepla बनवण्यासाठी इथे मी तीन ते चार वाटी, तुम्हाला जेवढे बनवायचे त्याप्रमाणे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. हे माझं तीन वाटी गव्हाचं पीठ आहे. त्याच्यात जवळजवळ अर्धी वाटी मी हे चण्याचं पीठ मिक्स करते. त्याच्यात आता मीठ घालायचं आहे अंदाजाने, तुमचं जे प्रमाण असेल ते. मीठ व्यवस्थित मिक्स करायचं आहे, सगळीकडे लागलं पाहिजे. हा दोन चमचे ओवा आहे तो घ्यायचा आहे. त्याला हातावर असं व्यवस्थित हे करून घ्यायचं आहे, चोळून, जे चांगला सुगंध येतो. हे लहान वाटी मी तीळ घेतलेले आहेत सफेद. हळद एक ते दीड चमचा, लाल तिखट, जसं तुम्हाला तिखट जास्त हवे असेल तर जास्त वापरू शकता. हे साडेतीन चमचे मी घेतले. दोन चमचे धणा जिरा पावडर, हिंग आणि एक लहान चमचा पिठी साखर. आता हे सगळं मसाले एकत्र छान करायचे आहेत. आता याच्यात आपल्याला तेल टाकायचं आहे. आता हे दही आहे, अर्धी वाटी दही. दह्यामुळे आपले थेपले चांगले खुसखुशीत होतात आणि जास्त दिवस सॉफ्ट राहतात, ते मऊ राहतात, कडक होत नाहीत, वातड लागत नाही. हे तुम्ही प्रवासात तीन चार दिवस आरामात खाऊ शकता. सगळे मसाले मिक्स झाल्यानंतर आता हे मी मेथीची भाजी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे.
त्याचं आपण जसं पोळ्यांना चपातीला पीठ भिजवतो त्याप्रमाणेच पीठ भिजवायचे आहे. आधी पाणी टाकायचं नाही, आधी मेथी आणि दही त्याच्यामध्ये जे पाणी असतं त्याच्यानेच जेवढं मॉइश्चर असतं त्यानेच पीठ भिजवायचा प्रयत्न करायचा आहे. आणि लागलंच तर मग थोडं थोडं पाणी घेऊन पीठ भिजवायचं आहे. पहिल्यांदाच जर चॅनलला भेट देत असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशा ह्या साध्या सोप्या आणि महत्त्वाच्या रेसिपीजचे नोटिफिकेशन येत राहतील. पीठ मळून झालेलं आहे आता आपलं. याला परत थोडंसं तेलाचा हात लावून हे आता आपण पंधरा मिनटं असंच झाकून ठेवायचे, म्हणजे चांगलं सेट होईल ते. आणि मग आपण थेपले करायला घ्यायचे. पंधरा मिनटं झालेली आहेत. आता आपण थेपले लाटायला घेऊया. असे लहान लहान गोळे करायचे आहेत, जास्त मोठे नाही करायचे, म्हणजे पातळ लाटता येतील आपल्याला. आणि हे जर तुमची मुलं हॉस्टेलमध्ये वगैरे राहत असतील बॅचलर, तर त्यांच्यासाठी पण तुम्ही असे हे देऊ शकता. तीन चार दिवस अगदी छान राहतात. प्रत्येक वेळी आम्ही प्रवासात हेच घेऊन जातो, चहाबरोबर, लोणच्याबरोबर, चुंदाबरोबर खायला अगदी उत्तम आहेत. सो एकदम पातळ लाटायचे. मीडियम गॅसच ठेवायचे, म्हणजे चांगले आतपर्यंत शिजतात ते आणि करपत नाही. शिवाय जास्त दिवस मग ते सॉफ्टच राहतात.
हे बघा, अशाप्रमाणे सगळे आपण थेपले करून घेऊया. सगळे थेपले करून झालेले आहेत. या पिठाचे माझे पंचवीस थेपले झाले. आता प्रवासात खाण्यासाठी हा उत्तम अगदी पर्याय आहे. म्हणजे आपल्या पोटभरीचंही होतं आणि एक घरचा पदार्थ, घरची आपण जेवण जेवल्याचा एक मनालाही आनंद मिळतो. असेच मस्त खा, स्वस्थ राहा, धन्य राहा.